एवढी 1 लाख मताचा गट्टा मिळाल्यावर पुढच्या 7 पिढ्याला सत्तेतनं कोण काढू शकणार नाही. आज 50 वर्षाच्या सत्तेमुळं यांना एवढा माज आणि मस्ती आणि घमेंड आलेली आहे. कसाही अन्याय अत्याचार करायला लागलेले आहे, कशी जुलुमशाही करायला लागलेले आहे. कुठलीही मागणी नसताना, कुणी अर्ज केलेला नसताना आज यांनी अनगरला अप्पर तहसील कार्यालय केलं. कशासाठी ही जबरदस्ती? विचार करा, जर ते कार्यालय तसंच राहिलं काय हाल होतील तुमच्या पुढच्या पिढ्यांचे, या चालू पिढीचे काय अपेक्षा होतील? त्यामुळे विरोधक जरी असले, या गावातले असो किंवा अख्ख्या तालुक्यातले असू द्या, विरोधकांनी सुद्धा विचार करा, तुमच्या लेकरांचा विचार करा, तुमच्या पोरींचा विचार करा, तुमच्या माता भगिनींचा विचार करा. या डाकू लोकांच्या तावडीमध्ये तुमच्या आया बहिणींना उद्या तहसीलच्या कामासाठी घेऊन जायचं का, ह्याचा विचार करा. थोडा तरी स्वाभिमान जागा करा आणि त्याच्याकरता हे परिवर्तन करा. ही निवडणूक त्याच्यासाठी ऐतिहासिक आहे, इतिहास घडवणारी निवडणूक आहे. प्रत्येकाच्या मनगटातलं रक्त सळसळलं पाहिजे आहे. हा अन्याय आपल्याला कसल्याही परिस्थितीमध्ये जर कायमस्वरूपी गाडायचा असेल, संपवायचा असेल, ही निवडणूक अत्यंतिक महत्वाची आहे. जर या निवडणुकीत पुन्हा यशवंत माने आमदार झाला तर तुमच्या पिढ्या, आपल्या सगळ्यांच्या पिढ्या बर्बाद झाल्या म्हणून समजा. काम कमी नाही तर जास्त होतील. विकास कामं आज होईल ना तर उद्या होईल, रस्ता आजचा उद्या होईल ना तर परवा होईल. परंतु जे संकट तुमच्या पुढे मांडून ठेवलेलं आहे ते तुमच्या आमच्या घरापर्यंत, कुटुंबापर्यंत येणार आहे, तुमच्या आमच्या लेकराबाळापर्यंत येणार आहे. हे संकट अतिशय गंभीर आहे. ही पोरं शाणी नाही, ती बापच किती कर्तृत्व आपल्याला माहित आहे, बरोबर आहे? बाप किती कर्तृत्व आहे, एक सोडून तीन तीन चार चार बाया ठेवलेल्या आहेत. आरोप जे करतोय ना त्याचा मोगम मी कुठलाच करत नाही, मोगम करत नाही. म्हणून ते मी बोलले त्याच्यावर बोलायला येत नाही, दुसऱ्याला बोलायला होते. बोललं की अडकते, फसतंय, फसतंय का नाही? त्याला काय नाही माहिती कुठून मिळते. आता घरामध्ये जेवताना पहिले ते गडी वाढायला असायचं, आता काय सांगितलं त्यांना ते नीट ते सगळं जेवणाचं पातेलं बितेलं ठेवून जायचं, आमच्या आम्ही हाताने घेतो म्हणते, पण बाहेर मोबाईल तर काढून टाकले घरात लोकांनी. त्याला वाटायला घरातली माणसं माहिती घेतली ती. हे त्यांना ठेवलेल्या बाईचं पोरगं डॉक्टर झालं, डॉक्टर झालं. कोणाचं त्याचं असं नाही तर ते त्या बाईच्या नवऱ्याचं असलं आधीच, कोणाचं का असं, पण ते पोरगं डॉक्टर झालं. डॉक्टर झालं, त्याला आता हॉस्पिटल बांधून द्यायचं. ती म्हणलं आता ह्याला कारखाना दिलाय, ह्याला हॉटेल घेऊन दिलं 5 स्टार सोलापूरला, माझं काय? ती म्हणलं तू सेकंड हँड आहे बाबा, तुला एवढं देऊन चालत.
ती पोरग ती बी म्हणते सेकंड हँड सेकंड हँड, पण गाडी पेट्रोल तर लागेल ना, गाडी पळायची कशी? डॉक्टर केलं कशाला मला खर्च करून, मला हॉस्पिटल पाहिजे म्हणजे पाहिजे. पोरापेक्षा बाई नाही धरला, बरं देऊ हॉस्पिटल, बघ कुठं माळावर जागा म्हणतो. अरे बाई म्हणजे माळावर फिरावं नाही, मला मोकळ्या जागेवर पाहिजे. मोकळी जागा कुठं आणायची, ती बी मोहळतच पाहिजे. मालकाची पंचायत आहे, कुठून हुडकायची जागा, मोकळी जागा. मग नजर त्यांची गेली त्या शिक्षक सोसायटीच्या जागेवर. प्राथमिक शिक्षकांची सोसायटी, त्याची एसटी स्टँडच्या कडेला 4 गुंठे जागा. खोटं असेल तर माझ्यावर केस करायची, खोटं असेल तर केस करायची, हिंमत असेल तर केस करा माझ्यावर. 4 गुंठे शिक्षक सोसायटीची जागा आणि त्या चेअरमनला, त्या सोसायटीचा चेअरमन धवन सर म्हणून होता. पाहिजे तर त्याला फोन करून विचार, धवन सर म्हणून आहे तोच आहे. त्याला दम दिला, 99 वर्षाच्या करारानं ही 4 गुंठे जागा ते इमारत देऊन टाक म्हणून. अहो म्हणजे शिक्षकाची जागा, शिक्षक सोसायटी आहे, आमच्या सगळ्यांच्या पैशातनं पगारातनं पैसे कट करून ही बिल्डिंग बांधली, काही करोड रुपयाची बिल्डिंग आहे, अशी कशी 99 वर्षांनी फुकाट द्यायची? देतो कसं करतो तर राजीनामा देतो. तुम्हाला तर राजीनामा द्यायचा, त्याला दम दिला, मला मी काय जागा देणार नाही, पाहिजे तर माझा राजीनामा देतो. याला म्हणायचं स्वाभिमान. राजीनामा देऊन टाकला. मास्तर आहे साधा, गेला नाही त्याला, राजीनामा देऊन टाकला. तुम्हाला काय करायचं ते करा. इतकी निर्लज्ज आहे. त्याच्यानंतर त्या ठिकाणी उन्हाळे नावाचा एक मास्तर त्याला चेअरमन केला, ह्यांचा पट्टू असले आहेत ना काय काय चाटा पाळलेली, त्याला चेअरमन केला. त्याला सांगितलं, मग त्याला ते नियमात बसत नाही ना, 99 वर्षाचा नियम बंद झाला. मग 30 वर्षाच्या नाममात्र भाडे करारानं ती बिल्डिंग, शिक्षकाची बिल्डिंग, सोसायटीची बिल्डिंग त्याने त्या हॉस्पिटलला करार करून दिली. त्यातली एक खोली तेवढी ठेवली यांना, एक खोली. म्हणजे मोहोळ तालुक्यातल्या 1000 शिक्षकांच्या करता असलेली ती सोसायटी, प्राथमिक शिक्षकांची ती सोसायटी, एसटी स्टँडच्या जवळची 4 गुंठे जागा, किमान 1 कोटी रुपयाचा गुंठा असेल, 4 कोटी रुपयाची जागा ठेवलेल्या बाईच्या पोरासाठी अशा पद्धतीनं 30 वर्ष करारानं फुकाट लाटली. अजून एक दुसरी बाई.